जपण्या नैसर्गिक पर्यावरण, करूया वृक्ष संवर्धन याला अनुसरून एक पेड माँ के नाम हा केंद्र शासन पुरस्कृत वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आलाय. प्रायव्हेट हायस्कूल कोल्हापूरमध्ये कार्यरत असणारा इको क्लब आणि NCC विभाग यांच्यामार्फत लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती तसंच दी प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीच्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवारी क्रांतिसिंह नाना पाटील नगरजवळ पुईखडी या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेच्या सहकार्यातून जवळजवळ 300 वृक्षांचं रोपण करून साजरा करण्यात आला आहे. एक पेड माँ के नाम हा केंद्र शासन पुरस्कृत वृक्षारोपणाचा उपक्रम प्रायव्हेट हायस्कूल कोल्हापूरमध्ये कार्यरत असणारा इको क्लब आणि NCC विभाग यांच्यामार्फत लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती तसंच दी प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीच्या वर्धापन दिनानिमित्त शुक्रवारी क्रांतिसिंह नाना पाटील नगरजवळ पुईखडी या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेच्या सहकार्यातून जवळजवळ 300 वृक्षांचं रोपण करून साजरा करण्यात आला. उपक्रमामध्ये वड, करंज, लिंब व बाभूळ या प्रकारची जवळजवळ 300 रोपं लावण्यात आली. वृक्षारोपणाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशालेतील इयत्ता 9वीचे NCC व इको क्लबचे विद्यार्थी तसंच त्यांच्या पालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या उपक्रमासाठी कोल्हापूर महानगरपालिका उद्यान अधीक्षक समीर व्याघ्रांबरे, राम चव्हाण तसंच मुकादम विनोद पारमेकर, शशी लाड, माळीमामा त्यांचे सर्व सहकारी यांचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक GS Jambhalikar यांनी सर्व विद्यार्थी आणि पालकांना वृक्षसंवर्धन व पर्यावरण संरक्षण याचं महत्त्व सांगितलं व असे पर्यावरणपूरक कार्यक्रम इथून पुढेही शाळेकडून आयोजित केले जातील, यामध्ये सर्व पालकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं. प्रशालेचे जिमखाना प्रमुख DC Patil यांच्या प्रयत्नातून वृक्षारोपण यासाठी आवश्यक खड्डे मारण्यासाठी महानगरपालिकेकडून JCB उपलब्ध करून देण्यात आला, तसंच आवश्यक वृक्ष उपलब्ध करून मिळाले. या उपक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री GS Sambhalikar sir, उपमुख्याध्यापक श्री PM Joshi, पर्यवेक्षक श्री SR Ganbawale, Gymkhana प्रमुख श्री DC Patil यांचं मार्गदर्शन लाभलं.